मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद दोस्ती देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आपण मलकापूरला गेलो होतो मावशी नानाला. ही बघा, ही गीता मावशी आहे आणि ही तिची मुलगी आहे दिशा. त्याच्यानंतर इकडे निकिता मावशी आहे, तिकडे अंकिता मावशी आहे आणि काका पुढे गेलेत. काका कुठे आहेत?
काका पाटील.
काका पाठी गेले, आपण पुढे चाललो आहे. आत्ता आपण आडिवऱ्याच्या पुढे आहे, कनकादित्य मंदिरामध्ये आलो होतो दर्शनासाठी. आता तिथनं पुढे आपण समुद्रावरती आलेलो आहे इथे. आता तिथनं मग समुद्रावरती झाल्याच्यानंतर आपण परत जाणार आहे आडिवऱ्यामध्ये महाकालीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर आता आपण इथे फोटो वगैरे मारण्यासाठी आलेलो आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही कसा वाटतोय कमेंट नक्की सांगा. तर चला आपण आता पुढचा व्हिडिओला सुरुवात करू. तर म्हणजे आपण इथे सर्व आता आलेलो आहे, सर्व मावशी वगैरे.
नमस्कार. एवढं कुठं बाया खाली आहे?
ही दिशा आहे, काका वगैरे, पप्पा तिकडे येतात ते बघा. इकडे आपल्याला खाली जायचं आहे फोटोशूटसाठी.
काय
सर्व इथे थांबलेत, काका येतात तिकडून. तर मंडळी इथे काका आलेले आहेत, इकडे पप्पा आहेत. हो काका, हा बघा तरी, ही बघ, ही मध्ये मध्ये येते. इथे काका आहेत. तर आता आपण सर्व चाललोय खाली. खाली आपण फोटो वगैरे मारण्यासाठी चाललोय मंडळी.
काका आहे, पप्पा मम्मी नाही. होय, लपत
अरे ती कुठे गेली?
ती आहे
निकिता मावशी कुठे आहे?
निकिता मावशी माग माग आहे.
एकदम वरती आहे ती, व्हिडिओ काढत येते आहे. तर मंडळी बघा, आपल्याला तिथे जायचं आहे फोटो वगैरे काढायला. समुद्र किती मोठा आहे बघा, जवळजवळपर्यंत काय कायच दिसत नाही. आता आपण चाललोय सगळीजण पुढे. पाठी आपल्या
हो, तुम्हाला टू व्हीलर जमेल ना सागर भाऊ?
पाठी मम्मी वगैरे आहेत, अंकिता मावशी वगैरे आहेत पाठीमागे. सॉरी, अंकिता मावशी पुढे आहे, निकिता मावशी वगैरे पुढे आहे.
टू व्हीलर जमेल का तुम्हाला?
तर आपण बघा हा रस्ता बघा कसा आहे तो, एकदम खतरनाक.
तुझी ओढणी बांध ना बाबा दोन साईडने. हा दणक्यात पाय टाकू नका अंकिता.
सावकाश सावकाश असती. तर म्हणजे आपण आता अर्ध खाली आलेलो आहे, अजून आपल्याला पुढे जायचं आहे. मावशी वगैरे सर्व तिथे थोडा वेळ थांबतायत, खरंच नाही वरनं खाली पण ते दम लागतो कारण सर्व उतार आहे. तर आपण अजून थोडं पुढे जाणार आहे फोटो वगैरे आपले काढण्यासाठी. बाकी आता बघूया, थोडा वेळ लागेल यायला. इकडे दिशाने मी पुढे आलेलो आहे. इथे दुकानं वगैरे आहेत, तुम्हाला जर काय पाहिजे असेल थंड वगैरे तर इथे तुम्ही घेऊ शकता. आपण आता जाऊया पुढे, फोटो वगैरे आपले काढायचे आहेत. तर म्हणजे आता आपण आलो पुढे, पण सर्वजण तिकडेच थांबलेत. परत आपण विचारूया.
अरे चला की पटापटा, त्यांचं लय हळूहळू चालणार.
हे तुम्ही खाली
इथंच बसलो आहे तुम्ही, हे सर्व इथेच थांबले,
सांगितलं.
आणि आम्ही चाललो पुढं.
अजून पुढे जायचं आहे.
ज्यूस
आता ज्यूस पिते, आधी फोटो मारून येऊया ना.
उतरून थकलेलो आहे म्हणून ज्यूस घेतो.
मला बी घ्या ना भाऊ ज्यूस.
तुझा आवाज येत नाही, मोठ्याने बोल, असा आवाज पाहिजे.
मी पण पिणार आहे ज्यूस.
नाही, माझा आवाज एकदम छोटा आहे.
आता थोडा वेळ इथे बसतायत, सरबत वगैरे घेतायत, मग आपण जाऊया पुढे.
हा मावला.
आता इथे सरबत बनतंय मस्तपैकी सर्वांसाठी.
कोणाचं आहे?
सर्वजण इथे थांबलेत थोडा वेळ, सरबत वगैरे पिऊ आणि मग आपण जाऊया फोटो वगैरे काढायला पुढे. थोडा वेळ थांबूया आपण, कारण गरमी भरपूर आहे.
कोण कोण आहे म्हणत बरोबर केला नाही
दादा आहेत.
दाखवा म्हणत आम्हाला बघून दे.
तर म्हणजे आपण सरबत वगैरे इथे पियालो आहे, आता आपण पुढे जाऊया. सर्वजण चाललोय आता, पप्पा, मम्मी, मी आणि निकिता मावशी आपण पुढे जातोय. इकडे बघा, इकडे निकिता मावशी आहे. बाकी गीता मावशीनी, काका, दिशा आणि अंकिता मावशी पाठीमागे, ते पण आता येत आहेत पाटणं.
कुठे बोलत रस्ता आहे जायला? सोबत तिथून आहे रस्ता जायला.
तर आपण पुढे जाऊया, फोटो वगैरे काढूया आणि त्याच्यानंतर मग आपण आडिवऱ्यामध्ये जाऊया. आपण फोर व्हीलर जी मलकापुरात गेलो होतो फोर व्हीलर घेऊन, तीच फोर व्हीलर आहे आपली. तर उद्याचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तो पण तुम्ही पाहायला नक्की विसरू नका. तर आपण आता जाऊया पुढे. तर मंडळी, हे जे भुईर आहे इथे सर्वजण येतात हळूहळू, आणि हे जे वातावरण आहे ते खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे मंडळी, लय भारी वाटतंय आज. फक्त ऊन आहे एवढंच, बाकी वातावरण एकदम निसर्गरम्य आहे. इकडे आपण फोटोशूट वगैरे करणार आहे. तर आता तुम्हाला मी संपूर्ण व्ह्यू दाखवतो आणि मग आपण भेटूया. तर म्हणजे सर्वांची फोटोशूट चालू आहेत आता, त्याच्यानंतर आपण वरती जाणार आहे.
एका एकाचा पाहुण्या.
तर म्हणजे मी वरती आलो आहे, बाकी मम्मी वगैरे अजून तिकडूनच येत आहेत. दिशाने मी आलो वरती. उतरताना मंडळी भरपूर सोपा आहे, पण चढाव लय खतरनाक आहे. मावशी वगैरे येतात पाटणं, दिशाने मी आलोय वरती. आता आपण जाऊया डायरेक्ट गाडीत आणि मग तिथून आडिवऱ्यात. दम लागलेला आहे, चढाव आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. ही आपली गाडी आहे, आता सर्वजण आलेत, दिशा बसली आहे गाडीत, सर्वजण बसतील आणि परत आपण जाऊ आडिवऱ्यामध्ये. तर चला. तर म्हणजे आपण आडिवऱ्यामध्ये आलेलो आहे मंदिरामध्ये. मावशी वगैरे तिकडे हातपाय धुवून येता येतात. इथे जायचं आपल्याला आतमध्ये.
Ringing, morning bells are ringing, ding dang dong, ding dang dong.
Are you sleeping? Are you sleeping, Brother John? Brother John? Morning bells are ringing, morning bells are ringing, ding dang dong, ding dang dong.
तर म्हणजे आपण आता नगरेश्वर मंदिराच्या इथे आलेलो आहे. इकडे आतमध्ये मोठं वारूळ आहे, जे वरती छताला जाऊन टेकलेल्या आरवड्यामध्ये हे मंदिर आहे. तुम्ही जर कधी आलं तर नक्की इथे येऊन जावा. आता आपण मावशी वगैरे सर्व येत आहेत पाठून, जाऊया आपण पुढे. तर चला.
Are you sleeping? Are you sleeping, Brother John? Brother John?
पुढे.
Morning bells are ringing, morning bells are ringing, ding dang dong, ding dang dong.
naturally naturally
Are you sleeping? Are you sleeping, Brother John? Brother John?